ग्रामीण भागातील आरोग्यसेवा अद्ययावत पद्धतीने व प्रभावीपणे कशी राबवता येईल यासाठी सर्व आरोग्य यंत्रणेला सोबत घेऊन प्रसंगी फील्डवर उतरत काम करणार असल्याची ग्वाही नूतन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांनी दिली. आज वाघ यांनी सांगली जिल्हा परिषदेच्या जिल्हा आरोग्य अधिकारी पदाची सूत्रे हाती घेतली. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. वाघ पुढे म्हणाले, सांगली जिल्ह्यातील लोकांना 100% आरोग्याच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले जाणार आहे. तसेच तालुका मुख्यालयात मेडिकल ऑफिसर यांना राहण्याच्या सक्त सूचनाही दिल्या जाणार असून येत्या 2 महिन्यांमध्ये सांगली जिल्ह्यात आरोग्य यंत्रणेत गुणवत्ता दिसून येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी अतिरिक्त आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद पोरे, स्वीय सहाय्यक प्रवीण जाधव आदी उपस्थित होते.
मी डॉक्टर विजयकुमार वाघ आज काल आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून रुजू झालो आहे जिल्हा परिषदेमध्ये. जिल्हा परिषदेमध्ये कामकाज करताना ग्रामीण भागातली आरोग्यसेवा अद्ययावत पद्धतीने आणि अतिशय चांगल्या प्रभावीपणे कशा पद्धतीने राबवता येईल आणि त्याच्यासाठी माझी संपूर्ण टीम जिल्हा स्तरावरची असेल, तालुका स्तरावरची असेल किंवा ग्रामीण स्तरावरची प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असतील, आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून 100% सर्व लोकांना लाभ देण्यासाठी, फ्री सेवा देण्यासाठी माझं प्राधान्य असेल. आणि लवकरच फील्डमध्ये काम करत असताना आपल्याला हे जाणवेलसुद्धा की कशा पद्धतीने आरोग्यसेवांमध्ये उच्च प्रतीची गुणवत्ता दिसून येते. Thank you.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.